कोरोना प्रसार नियंत्रित करण्यासाठी प्रतिबंधात्मक नियम पाळण्यासोबतच गावातील पंचेचाळीस वर्षावरील सर्व नागरिकांचे लसीकरण प्राधान्याने करण्यात आले आहे, अशी माहिती चिचखेडच्या सरपंच आशा साकोम यांनी दिली.
की सुरुवातीला आम्ही कमिटीची मीटिंग घेतली कोरोना लॉकडाऊन सुरू झाल्यापासून आणि कमिटी दक्ष दक्ष समितीची मीटिंग घेतल्यानंतर आम्ही सचिव आणि सरपंच आम्ही गावात घरोघरी फिरले आणि त्यांच्यानंतर आम्ही ह्या लसचा कार्यक्रम आयोजित केले की बा एक कोरोना महामारी वाढत आहे, जिकडं तिकडं कुठेही पेशंट वाढू शकते, मग आपलं छोटंसं ग्रामपंचायत आहे आणि आदरणीय बी डी ओ साहेबनी आम्हाला सूचना दिली, त्यांच्या बी डी ओ साहेबच्या सूचना आधारितमध्ये आम्ही कामं केले आणि ह्या लससाठी आम्ही मीटिंग घेतल्यानंतर लसच्या मोहीम राबवली आणि आम्ही कॉन्टॅक्ट केले आरोग्य विभागमध्ये प्राथमिक केंद्र सोंडा आणि लसची व्यवस्था केली आणि लस श लस सुरू केली आम्ही मग.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोना नियंत्रण करण्यासाठी गाव पातळीवर केलेल्या उपाययोजनांबाबत सरपंचाशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. येथील जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, चिचखेडच्या सरपंच आशा साकोम, जरूरचे सरपंच सुधाकर मानकर यांनी संवाद साधला. सरपंच साकोम यांनी गावात कोरोनाचा प्रसार होऊ नये यासाठी सर्वप्रथम प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्यात. गावातील परिस्थिती हाताळण्यासाठी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कोरोना आजाराबाबत नागरिकांनी पाळावयाच्या नियमाबाबत माहिती देण्यात आली. लसीकरणाबाबत नागरिकांचे गैरसमज दूर केले. यामुळे लसीकरणास चांगला प्रतिसाद मिळाला. गावातील लसीकरण झाल्याने रुग्णसंख्या वाढीस आळा घालण्यास मदत मिळाली. लसीकरणाअभावी रुग्णसंख्या वाढू शकत असल्याने गावातील नागरिकांना लसीकरणाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. याचा फायदा म्हणून गावातील पंचेचाळीस वर्षावरील पात्र सर्व नागरिकांचे लसीकरण पूर्ण करण्यात यश आले. गावातील कोरोनाबाधित रुग्ण शोधण्यासाठी रुग्णांचे संपर्क शोधण्यात आले. यासाठी आरोग्य विभागाची मदत घेण्यात आली. प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून गावात सॅनिटायझेशन, परस्परांमधील अंतर राखणे, मास्कचा उपयोग तसेच हात धुण्यावर भर देण्यात आला. गावातील सरपंच, ग्रामसरपंच सदस्य आणि सचिवांनी गावातील प्रत्येक घरी जाऊन मास्कचा वापर, वारंवार हात धुणे, घरातील सदस्यांमध्ये परस्परांमधील अंतर पाळणे याबाबत माहिती देण्यात आली. तसेच आरोग्यविषयक सूचना दिल्या. याबाबत नागरिकांचे चांगले सहकार्य मिळाले. सद्यस्थितीत गावातील कोरोनाची स्थिती नियंत्रणात असून प्रसार वाढणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. तसेच आरोग्य विभागाकडून येणाऱ्या सूचना नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात येत असल्याची माहिती साकोम यांनी दिली. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.